काही आरोप व बनाव एखाद्या गावाच्या उज्ज्वल भविष्याला खीळ घालत असतात. यातून परिसराची, गावाची व आपल्या शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त होत असते. खाजगी विषयांना सामाजिक रूप देऊन खऱ्याचे खोटे केले जात असल्याचा प्रकार नेहमीच घडत असल्याचा आपणास पाहावयास मिळत असतो. अशाच एका संपूर्ण परिसराच्या दृष्टिकोनातून भविष्याच्या औद्योगिक, आर्थिक, सामाजिक संदर्भात असलेल्या विषयाची चर्चा गेल्या सहा महिन्यांपासून अधिक कालावधीपासून कोल्हार भगवतीपूर परिसरात झडत आहे. नमस्कार, मी कुणाल गायकवाड आणि आपण पाहत आहोत अजिंक्य नगरीचा विश्लेषण एपिसोड. नुकतीच अजित झुंबरलाल कुंकुलोळ यांच्या मालकीच्या साई कन्स्ट्रक्शन कंपनीकडून एक ध्वनिचित्रफीत प्रसारित करण्यात आली आणि यातून झालेला ग्रामस्थांचा गैरसमज दूर होऊन अनेक प्रश्नांची उत्तरे देखील मिळाली आहेत. मौजे कोल्हार बुद्रुक परिसरातील माजी मंत्री स्वर्गीय अण्णासाहेब शिंदे यांच्या मालकीच्या जमिनींचा व्यवहार, त्याबाबत परिसरात गुंतवणूकदार, व्यापारी, व्यावसायिक यांच्यामध्ये निर्माण झालेले गैरसमज दूर करण्याचा आणि सत्यता काय आहे याबाबतचा संपूर्ण विश्लेषण करणारा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. मागील काही दिवसांत माजी मंत्री स्वर्गीय अण्णासाहेब शिंदे यांच्या जमिनी इनाम वर्ग सहा ब म्हणजेच या जमिनी महार वतन आहेत असा बनावट दावा करून आंदोलने झाली. बनवाबनवी करून ग्रामस्थ, व्यापारी, गुंतवणूकदार यांना संभ्रमित करून गावाच्या विकासात खीळ घालण्याचा प्रयत्न झाला असून सत्य नेमके काय आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता सर्वांनाच आहे. मात्र सदरची जमीन खरोखर महार वतन आहे का? परिसरात अनेकांनी अशा महार वतन जमिनी खरेदी केलेल्या आहेत, याबाबतही अनेक समज गैरसमज आहेत. याबाबत समाजात कायद्याचे असलेले अज्ञान यामुळे निर्माण होणारे वाद या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होण्यास मदत होईल असे वाटते. बघूयात याबाबत साई कन्स्ट्रक्शन कंपनीकडून तो व्हायरल झालेला व्हिडिओ नेमके काय आहे.
कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर येथील बेलापूर रोड लगतची व पूर्वी माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय अण्णासाहेब शिंदे यांचे मालकीच्या असलेल्या जमिनीच्या हस्तांतरणासंबंधी जाणीवपूर्वक प्रसारित केलेला बदनामीकारक अपप्रचार व दिशाहीन करणाऱ्या खोट्या तक्रारी संदर्भात आम्ही जनतेच्या माहितीस्तव या व पुढील काही व्हिडिओंद्वारे खुलासा सादर करीत आहोत.
तक्रारदार श्री नानासाहेब शंकर लोखंडे यांनी उपस्थित केलेल्या तक्रारींमध्ये त्यांचे दोन प्रमुख मुद्दे आहेत. तक्रार क्रमांक एक, सदरच्या जमिनी या आज मितीला इनाम वर्ग सहा ब म्हणजेच महार वतन आहेत. तक्रार क्रमांक दोन, सदरच्या जमिनी बेकायदेशीरपणे आधी लोखंडे यांच्याकडून शिंदे यांना व पुढे शिंदे यांच्याकडून कुंकलोळ यांना हस्तांतरित झाल्या आहेत. तक्रार क्रमांक एकचा खुलासा आम्ही या भागात प्रदर्शित करीत आहोत, तर तक्रार क्रमांक दोनचा खुलासा शृंखलेच्या पुढील भागांमध्ये दिलेला आहे. नानासाहेब लोखंडे म्हणतात,
मौजे कोल्हार बुद्रुक येथील गट नंबर चारशे ब्याऐंशी, चारशे त्र्याऐंशी, चारशे चौऱ्याऐंशी, चारशे पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, चारशे पंच्याण्णव, चारशे शहाण्णव, पाचशे सात, पाचशे आठ, पाचशे पंधरा या जमिनी गावनोकर इनाम वर्ग सहा ब महार वतनाच्या आहेत.
नानासाहेब लोखंडे यांचे म्हणणे समजून घेण्याकरिता आपल्याला काही शब्दांचा अर्थ समजून घ्यावा लागेल, जसे की गाव नोकर, इनाम वर्ग सहा ब व महार वतन इत्यादी. आपला देश स्वतंत्र होण्यापूर्वी गावगाड्याचे कामकाज सुरळीत चालावे म्हणून इंग्रज सरकारने गावाच्या कामांचे विभाजन केले होते. त्यामध्ये गावाची पाणी व्यवस्था, साफसफाई, संरक्षण, पूजाविधी इत्यादी अशा अनेक कामांचा समावेश होता. हे सर्व कार्य करणाऱ्यांना बोली भाषेत गाव नोकर म्हणून संबोधले जायचे. गाव नोकरांना उदरनिर्वाहाचे शाश्वत साधन असावे म्हणून इंग्रज सरकारने त्यांना काही जमिनी मालकी हक्काने नव्हे तर तात्पुरत्या स्वरूपात उपभोग घेण्यासाठी आवंटित केल्या होत्या. ज्यांना जमिनी आवंटित झाल्या त्यांना वतनधारक म्हणतात, तर आवंटित जमिनीपैकी महार समाजाकडे असलेल्या जमिनींना इनाम वर्ग सहा ब किंवा महार वतन म्हणून संबोधले जाते. स्वातंत्र्यानंतर गाव नोकर हा प्रकारच संपुष्टात आला. एकोणावीसशे अठ्ठावन्न साली तात्कालीन मुंबई सरकारने मुंबई कनिष्ठ गाव कामगार वतने नष्ट करणे अधिनियम एकोणावीसशे अठ्ठावन्न हा कायदा पारित केला. याच कायद्याला इंग्रजीमध्ये Abolition Act nineteen fifty eight असेही म्हणले जाते. सदरच्या कायद्यातील तरतुदीनुसार महार वतन व इतर सर्व वतने व वतन पद्धती नष्ट करण्यात आली किंवा खालसा करण्यात आली व सर्व जमिनी सरकार जमा करण्यात आल्या. तदनुसार सर्व वतन जमिनींच्या उतार्यांवर मालकी सदरी सरकार असे नाव लागले, तर सर्व वतनधारकांची नोंद रेषेच्या खाली करण्यात आली. या क्षणापासून इतर वतनांसोबतच इनाम वर्ग सहा ब किंवा महार वतन हा प्रकार देखील कायमचा संपुष्टात आला.
कोल्हार बुद्रुक येथील जमिनींबाबत श्री नानासाहेब लोखंडे यांनी सुरुवातीच्या काळात सदरच्या जमिनी महार वतन असल्याबद्दल जाणीवपूर्वक दिशाभूल करणारा अपप्रचार केला आणि नंतरच्या काळात सदरच्या जमिनींवरचे महार वतन खालसा होऊन सरकार जमा झाल्याचे जाहीररित्या कबूलही केले. ते त्यांच्या एका भाषणात म्हणतात,
ॲबोलिशन ऍक्टचं कलम चार नुसार या जमिनी खालसा करण्यात आल्या.
अबॉलिशन ॲक्ट एकोणावीसशे अठ्ठावन्नच्या कलम चार नुसार महार वतन जमिनी खालसा करण्यात आल्या असे श्री लोखंडे त्यांच्या भाषणामध्ये मान्य करीत असतील तर सदरच्या जमिनी महार वतन असल्याचा त्यांनी आधी केलेला दावा ते स्वतःच खोडून काढीत आहेत. म्हणजेच महार वतनासंबंधी श्री नानासाहेब लोखंडे यांनी केलेला दावा खोटा व जनतेची दिशाभूल करणारा आहे.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर एक गोष्ट मात्र लक्षात येते की कायद्याचे अज्ञान असलेले मंडळी कायद्याचे ज्ञान असल्याचे भासवून प्रचंड दहशत पसरवित आहेत. गावाची आर्थिक घडी विस्कळीत करण्याचा प्रयत्न केला जात आहे. गावची बाजारपेठ, व्यापारी वर्ग, गुंतवणूकदार, ग्रामस्थ यांच्यावर दबाव तयार करून काही मंडळी स्वतःचे इंगित साधत असतात. मात्र कायद्याचा धाक दाखवून तयार केलेली दहशत गावाचे, परिसराचे मोठे नुकसान करणारी असते. यातून मात्र बाजारपेठ मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त होत असते. हाही विचार नागरिकांनी केला पाहिजे. हा विश्लेषण व्हिडिओ आपणासमोर सादर करण्याचा उद्देश एवढाच आहे की संभ्रम व गैरसमज निर्माण होऊ नये, परिसराचं, गावाचं यातून नुकसान होऊ नये आणि अज्ञानाच्या आधारावर कायद्याचा गैरवापर करून कुणी जर परिसरात दहशत पसरवत असेल तर याही गोष्टीला आळा बसावा एवढेच.